आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या अक्षय तृतीयेला घरात या ठिकाणी ठेवा मूठभर धने, संकटे दूर होऊन होऊन मा सात पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, मुलाची घराची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हे मूठभर धने ठेवायचे आहे. तर हिंदू धर्मात अक्षय तृतीयाचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. असे केल्याने साधकाच्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरात सुख समृद्धी नांदते. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याचीही का फाय सोने खरेदी करण्याचेही महत्त्व खूप दिलेले आहे. तर असे मानले जाते की या दिवशी सोने खरेदी केल्याने जीवनात खूप प्रगती होते. मात्र प्रत्येकाला सोने खरेदी करणे शक्य होत नाही. अशा परिस्थितीत इतर अनेक उपाय आपण करू शकतो, ते केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. अक्षय तृतीयाच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान करणे खूप फायदेशीर ठरते. असे मानले जाते की अक्षय तृतीयाला आपण जर काही वस्तूंचे दान केले तर त्याचे पुण्य आपल्याला खूप मिळतात. तर आपण अक्षय तृतीयाला अशा ठिकाणी हे मूठभर धने आपल्याला ठेवायचे आहे. हे धने ठेवल्याने आपल्या घरात जे काही संकट येत आहे ते दूर होतात आणि जे काही आपल्या घराला दारिद्र्य लागलेले आहे ते दूर होतात आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होती. त्यासाठी आपल्याला हे मूठभर धने ठेवायचे आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला हे मूठभर धने खरेदी करून आणायचे आहे. घरामध्ये खूप सारे धने असले तरी आपल्याला हे धने नवीनच खरेदी करून आणायचे आहे. तुम्ही पाच रुपयाचे, दहा रुपयाचे, तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही धने खरेदी करून आणायचे आहे. धने खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करून देवपूजा करायची आहे. आपल्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिला पंचामृताने अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त याचे पठण करा आणि त्यासोबत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. माता लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती देवघरामध्ये स्वच्छ करून ठेवा. त्यानंतर आपण हे धने जे आणलेले आहे तर काय करायचं आहे, हे धने आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला एक डिश घेऊन त्यावर स्वास्तिक काढून तांदूळ त्यावर टाकायचे आहे, फूल टाकायचं आहे आणि ही वाटी त्यावर ठेवायची आहे. आणि ही वाटी घेऊन आपल्याला देव देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्या घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, मोठी छोटी मुलं, स्त्री पुरुष कोणी करायचा आहे. स्त्रीला जर मासिक धर्म किंवा काही अडचण असेल तर पुरुषांनी केला तरी चालेल. तर आपण देवघरासमोर आसनावर बसायचं आहे, ती वाटी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण जी डिशवर ता स्वास्तिक काढून तांदूळ ठेवून फुलं ठेवलेले आहे त्यावर ही वाटी ठेवायची आहे आणि आपल्याला हे धने सिद्ध करून घ्यायचे आहे. सिद्ध करून घेणे म्हणजे आपल्याला महालक्ष्मी अष्टकम श्री सूक्त पठण करायचं आहे. एक माळ आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नमाचा मंत्राचा जप करायचा आहे आणि ते धने आपल्याला सिद्ध करून घ्यायचे आहे. त्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून आपण त्या डिशला हात लावून आपण हे महालक्ष्मी अष्टकम श्री सूक्ताचं पठण करून आपण हे धने सिद्ध करून घ्यायचे आहे. हे धने सिद्ध झाल्यानंतर आपल्याला ही वाटी आपल्या जी काही आपण मूर्ती लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक केला होता तिच्यासमोर आपल्याला ही वाटी ठेवायची आहे. मनोकामना बोलायची आहे. आपल्या घरातील सर्व संकटे दूर होऊ दे, जे काही घराला दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ती वाटी माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची आहे. तर हा उपाय तुम्ही सकाळी संध्याकाळी कधी करू शकता. शक्य असेल तर सकाळी आपण देवपूजा केल्यानंतर हा उपाय लगेच केला तरी चालेल, पण तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेल केला तरी चालेल. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळी सकाळी करणार असाल तर आपण ही वाटी माता लक्ष्मीच्या समोर ठेवून संध्याकाळपर्यंत तिथंच ठेवायची आहे. त्यानंतर ही वाटीतले धने आपल्याला लाल कपड्यामध्ये ठे टाकायचे आहे आणि ह्याची पोटली करून हे धने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये, आपला व्यवसाय असेल किंवा आपली पाकिट आहे किंवा आपला बिझनेस आहे त्या गल्ल्यामध्ये ही आपल्याला प धने बांधून ठेवायचे आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कधीच पैसा कमी पडत नाही. माता लक्ष्मी कायम घरात स्थिर राहते आणि घरामध्येच कशी कधीच कशाची कमतरता भासत नाही. त्यासाठी तुम्ही हे धने आपल्या तिजोरीमध्ये ठेवले तरी चालेल किंवा पोटली करून तुम्ही घरात मुख्य दरवाजावर बांधले, जिथे तुमचे तिजोरीचं कपाट आहे तिथं बांधले तरी चालेल किंवा तुमचा व्यवसाय आहे त्या दुकानामध्ये ठेवले तरी चालेल. हे धने आपण सिद्ध केलेले आहे, त्यामुळे हे धने आपल्या तिजोरीमध्येच आपण ठेवायचे आहे, ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो. अशाने बघा आपल्या घरातील सर्व संकटे अडचणी दूर होतील. आपल्या घराला जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते संपतील. आपल्या घराची मुलाची प्रगती होत नसेल ती प्रगती देखील होईल. त्यासाठी आपल्याला हे मूठभर धने ठेवायचे आहे किंवा तुम्ही हे धने लाल कपड्यामध्ये बांधून मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडनी बांधले तरी चालेल. असा हा उपाय उद्या आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करायचा आहे. फक्त तुम्ही हा उपाय जो लक्ष्मी याचा टायमिंग असतो त्याच टायमिंगला करायचा आहे. हा उपाय घरातील मुलं, स्त्री, पुरुष कोणीही करू शकतो. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, घरातील दारिद्र्य दूर होईल आणि घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.